नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं TP CREATION या यूट्यूब चॅनलवर. तर आपण आज पाहणार आहोत मराठी गमतीशीर कोडे. चला तर मग उशीर न करता सुरुवात करूया. कोडे नंबर 1. असा कोणता दिवस आहे की जो दर महिन्यात येतो पण आठवड्यातून येत नाही? ओळखा बरं. तर या प्रश्नाचं उत्तर येईल मित्रांनो, महिन्याचा 30वा किंवा 31वा दिवस. यानंतरचे कोडे. जळल्यावर काळं होतं पण कधीच पेटत नाही. ओळखा पाहू काय असेल? तर या प्रश्नाचं उत्तर येईल मित्रांनो, तवा. यानंतरचे कोडे. स्वतः चालत नाही पण सगळ्यांना चालवतो. ओळखा बरं काय असेल? तर या शब्दकोड्याचं उत्तर आहे मित्रांनो, घड्याळ. यापुढील कोडे. शिंग नाही पण टोचतो, डख नाही पण चावतो. ओळखा बरं काय असेल? तर या शब्दकोड्याचं उत्तर आहे मित्रांनो, काटा. यापुढील शब्दकोडे. स्वतःला पाहिलं की सगळे भांबवतात पण तो काहीच बोलत नाही. ओळखा बरं मी कोण असेल? तर या मराठी कोड्याचं उत्तर आहे मित्रांनो, आरसा. यानंतरचे कोडे. दिसतो काळा पण करतो पांढरं. ओळखा बरं काय असेल? तर या गमतीशीर कोड्याचं उत्तर आहे मित्रांनो, ब्लॅकबोर्ड किंवा फळा. यापुढील कोडे. दरवाजाशिवाय घर पण घरात कोणी राहत नाही. ओळखा बरं काय असेल? तर या शब्दकोड्याचं उत्तर आहे मित्रांनो, अंडे. यानंतरचे कोडे. विजेवर चालतं पण पाणी पितं. ओळखा बरं काय असेल हे यंत्र?
तर या शब्दकोड्याचं उत्तर आहे मित्रांनो वॉशिंग मशीन. यापुढील कोडे. सगळ्यांच्या मागे लागतो पण कधी समोर येत नाही. ओळखा पाहू मी कोण? तर या शब्दकोड्याचं उत्तर येईल मित्रांनो सावली. तर आज दिलेल्या उत्तम प्रतिसादाबद्दल धन्यवाद. भेटूया पुढील भागात.